नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाशिकची जशी आर्थिक आणि औद्योगिक प्रगती झाली त्याच पद्धतीने गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे इथं जीवापेक्षा रुपयाला महत्त्व आलं आणि यातूनच दिवसा ढवळ्या मुडदे पडू लागले. दोन दिवसांपूर्वी यातूनच एक सराईत गुन्हेगार असणाऱ्या गुंडाचे दारू पाजून त्याचं अपहरण करण्यात आलं आणि त्याची मोखाडा घाटात हत्या करण्यात आली. त्यानंतर त्याचा मृतदेह पुरावा नष्ट करण्यासाठी जाळून टाकण्यात आला. संदेश काजळे, वय पस्तीस, राहणार विजयनगर सिडको, हा मुळातच सराईत गुन्हेगार. पंचवटी भागात त्याचा मोठा दरारा होता, तर त्याच्यावर अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल होते. यातूनच त्याने सावकारकी सुरू केली आणि व्याजाच्या पैशासाठी लोकांना नाहक त्रास देऊ लागला. त्यामुळे तो भल्या भल्यांच्या डोळ्यावर आला. त्यातूनच त्याच्या मित्रांनी त्याचा गेम वाजवायचा कट शिजवला. शुक्रवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास संदेश काजळे आणि त्याचे काही मित्र निमाणी बस स्थानकासमोर असणाऱ्या इमारतीमध्ये दारू पिऊन पार्टीचा एन्जॉय करत होते. त्याचवेळी त्याला चार मित्रांनी फुल नशेत इको कारमध्ये बसवून त्याचं अपहरण केलं. ही माहिती संदेशच्या भावाला समजताच त्याने पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल केला. त्यामुळे नाशिक पोलीस संदेशच्या अपहरणाच्या दृष्टीने तपास करू लागली. मात्र रविवारी दुपारी नाशिक जिल्ह्याबाहेर असणाऱ्या मोखाडा घाटात अर्धवट अवस्थेत जळालेला एक मृतदेह पोलिसांना आढळून आला. संदेशचे वर्णन त्याच्यासोबत मिळते जुळते असल्याने मोखाडा पोलिसांनी लगेच नाशिक पोलिसांना संपर्क साधून मृतदेहाची ओळख पटवली आणि सुरू झाला पोलिसांचा तपास. संदेश काजळेला जिल्ह्याबाहेर मारले तर कोणी ओळखणार नाहीत या दृष्टीने त्याला मोखाडा घाटात आणले गेले आणि दारूच्या नशेत असणाऱ्या संदेशची हत्या करण्यात आली. त्यानंतर त्याचा मृतदेह जाळण्यात आला. पण हा मृतदेह पूर्णपणे जळाला नसल्याने त्याची ओळख पटवणे सोपे झाले होते. संदेश काजळेच्या भावाने अपहरण कोणी केलं त्याची नावे दिल्याने पोलिसांना तपास करणे सोपे झाले. यामध्ये नितीन उर्फ पप्पू चौगुले, रणजित आहेर, स्वप्नील उनवणे आणि पवन भालेराव अशी चार आरोपी होते. पोलिसांनी या आरोपीचा तपास करण्याचा प्रयत्न केला असता यामध्ये स्वप्नील उनवणे सुरुवातीला सापडला. त्यानंतर या सर्व आरोपींच्या मुसक्या आवळण्यात नाशिक पोलिसांना यश आलं. खरं पाहिलं तर नाशिकमध्ये पोलिसांचा दरारा कमी झाल्यानेच गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढू लागली.